कलियुग सुरू झाले आहे आणि राक्षस अत्याचार करत आहेत सामान्य भारतीय लोकांवर. सगळीकडे हाहाकार माजला आहे. ते इतके भयानक, क्रूर आणि वाईट प्रवृत्तीचे आहेत की ते सगळ्या भारतीय शहरांत अराजकता पसरवत आहेत.
लोकं घाबरली, लोकांची दयनीय अवस्था झाली. पीडित लोकांनी देवाकडे प्रार्थना केली.
लोकांची प्रार्थना ऐकून मग भगवान कल्की प्रगट झाले भारताच्या लोकांच्या रक्षणासाठी. दयाळू भगवान कल्की यांनी घाबरलेल्या साध्या भोळ्या भाबड्या स्त्री पुरुषांना धीर दिला, त्यांचे सांत्वन केले. त्यानंतर कल्की देवाने विनाशकारी रूप धारण करून आपल्या परम शक्तिशाली तलवारीने दुष्ट राक्षसांचा सर्वनाश केला.
क्रोधित भगवान कल्की खरंच महाविनाशक होते.
अत्याचारींचा नाश करून झाल्यावर परमसुंदर कल्की देव शांत आणि सौम्य झाले. सर्व प्रेमळ आणि निर्मळ लोकांनी कल्की देवाला नमस्कार करून त्यांचे आभार मानले. आणि मग कल्की देवाने भारताच्या लोकांचा निरोप घेतला आणि भगवंत आपल्या निवासस्थानी निघून गेले.